मग पुन्हा त्यांनी काय केलं, आपण असं करूया म्हटले, हा आपल्याला सोडूनच जाऊ नये, त्यासाठी काहीतरी मार्ग काढू. मग काय मार्ग काढायचा? त्या राधेने सांगितलं, मी करते एक आयडिया, ज्याच्याकडे जायचं औषध ज्याला माहित असतं त्याला आपण विचारूया. कुणाला? तर त्याच्या हातामध्ये ती वाजते ना बासरी, तिला विचारूया आपण, कारण तो सारखा आपल्या हातामध्ये घेतो, आपल्या नाजूक नाजूक गुलाबाच्या पाकळ्यासारख्या वठानं फुंकर मारतो, किती भाग्यवान आहे, चुंबन घेतो ना तिचं, तिला विचारूया ना आपण. आणि पुन्हा आपण एका मंदिरात गेलो बघा निधिवनामध्ये, बनशी चोर राधा राणी. आणि त्या राधेनं काय केलं, त्या असणारी बासरी चोरून घेतली कृष्णाची. ती बासरी चोरून आणली आणि तिथं जाऊन बसली. बाकीच्या सख्या बसलेत बरोबर, आणि त्या बनसी त्या वाचणाऱ्या बासरीला पुढे ठेवलंय आणि सांग म्हणतात, अगं सांग ना, आम्ही आता तुला विचारतोय ती मला सांग बरं खरं खरं. बघा किती भाव आहे होतो. आणि त्या बनशीला बासरीला विचारतात, अगं आम्ही इतका जीव लावतो, रात्रंदिवस आम्हाला कळत नाहीये, घरामध्ये संसारामध्ये लक्ष लागत नाही, आम्ही दह्याच्या ठिकाणी ताक घेतो, दूध घेतो, काय कळत नाही, तोंडाला वटाला लावायचं डोळ्याला लावतो, डोळ्याला लावायचं वटाला लावतो, कशाला काय बी करतो, आम्ही वेड झालो. आणि एवढं त्याच्यासाठी वेड झालं असताना तो आम्हाला भेटत नाही, सोडून जातो, पण तुला मात्र सोडत नाही ग. तुला आपल्या नाजूक वटानं चुंबन घेतो, फुंकर मारतो आणि पुन्हा तुला कुठं तर ठेवायला विसरल म्हणून आपल्या पितांबरामध्ये खोचून नेतो. किती भाग्यवान आहे, ज्याचा स्पर्श मिळत नाही त्याच्या कमरेवर तू राहते, किती तू भाग्यवान आहेस ग. आणि सांग ना ग, आम्हाला इथं राहायचं आहे, आम्हाला बी त्याच्या नाजूक ओठाची फुंकर आमच्यावर मारून घ्यायची आहे, सांग ना ग. त्या बासरीला म्हणतात. आणि ध्यान देऊन ऐका, त्या बासरीनं दिलेलं उत्तर आपल्या जीवनामध्ये जर आपण घेतलं ना, जीवन किती समृद्ध होईल. त्या बासरीला बी वाईट वाटायला लागलं, यांचं विरह रडणं त्या कृष्णासाठी आतुर झालेल्या. आणि ती बासरी म्हणते, थांबा सांगते, तुम्हाला वाटतं का ग असाच मला भेटला असेल फुकट, फुकट भेटतो का ग? त्याला काय करावं लागतं तुम्हाला माहित आहे का? अगं ते तर तुला विचारतोय ना, सांग आम्हाला. आणि त्यांनी सांगायला सुरू केलं बासरीनं, आणि ती बासरी बोलू लागली, अगं पहिल्यांदा मी एक पहिला त्याग केला, तो भेटायचा असेल तर त्याग करावा लागतो ग. सांग ना, आम्ही बी करतो ना. मी माझ्या कुटुंबामध्ये होते. बासरी कशाची असते हो? बांबूची. मी त्या माझ्या बेटामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये सगळे माझे माता पिता, सगळे बहीण बंधू काय जे असतील ते होते ना. मी पहिला त्यांचा त्याग केला. तिथून मला कापणारानं कापलं आणि घेऊन आला. त्या सगळ्याला सोडताना थोडं दुःख वाटलं, पण पुन्हा मी विचार केला, निश्चित माझं काहीतरी आयुष्य बदलणार असेल आणि म्हणूनच कदाचित मला इथून माझ्या कुटुंबातून बाहेर नेत असेल. अगं पुन्हा असं झालं, तो पहिला त्याग घडला. पुन्हा त्या कापणारानं तुकडं तुकडं केलं, तो दुसरा त्याग घेतला, त्रास सहन केला मी, त्यातनं मला पुन्हा निवडून त्यानं काढलं. आणि तेवढ्यावरही नाही थांबलं ग. पुन्हा त्यानं काय केलं की माझ्यामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे सहा आपल्या प्रत्येकामध्ये वाईट गुण आहेत. म्हणून त्यानं काय केलं, तापलू सळई तापवली, लाल बुंद केली आणि मला होलं पाडायला चालू केली. सहा होल पाडले, त्या सहा होल मधनं माझा काम गेला, क्रोध गेला, लोभ गेला, मोह गेला, मत्सर गेला, हे सगळं त्याच्यातून बाहेर गेलं. आणि त्या सगळ्यातनं बाहेर गेल्यावर मग मी मुक्त झाले. आणि मग वेगळी झाल्यानंतर मग मी आराधना केली, देवा आता काय शिल्लक राहिलंय का? आणि मग त्यानं आपल्या नाजूक हातानं मला आपल्या हातामध्ये घेतलं आणि हातामध्ये घेतलं ते पुन्हा मला नाही सोडलं. मग तुम्हाला बी हवाय ना, तर तुम्ही अगोदर सौरा सगळ्यातनं बाहेर या, स्वतःला त्रास करून घ्या, तुकडं होऊ द्या, हे सहा विकार आहेत ते घालवून घ्या. अहंकार तुम्हाला एक त्यातल्या विकारानं बाधा केली आणि म्हणून तो तुम्हाला सोडून गेला. देवा सगळ्यांच्या लक्षात आलं, धाय मोकलून रडल्या रडल्या, देवा माफ कर, आता नाही आम्ही असं करणार, चुकणार नाही, पण आम्हाला सोडू नको. आणि.